माझे नाव अक्षयअशोकवाघमोडे. मुजरा माझा माता जिजाऊंना, मुजरा माझा माता जिजाऊंना, घडवले त्यांनी शूर शिवबांना, घडवले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, साक्षात होत्या त्या आई भवानी. जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवरायांनी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवरायांनी.
ए येस ए पोरी गप्प ना.
आज बारा जानेवारी म्हणजेच राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिन. हिंदवी स्वराज्य स्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि प्रतापवीर संभाजी महाराज या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या आदर्श माता राजमाता जिजाऊंना माझे त्रिवार वंदन.
चावा काय होतं पण नको. हा खरं लाडाचं
राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला.
है ना, छान छान बोलायचं बरं का. हं?
त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरिजाबाई होते.
ए ए गप्प ना.
त्या सोळाशे पाच साली त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. राजमाता जिजाऊ लहानपणापासूनच चाणाक्ष आणि बुद्धीने तेज होत्या. त्यांनी खेळण्याच्या वयातच तलवार आणि ढाल घेत युद्ध कौशल्य अंगीकृत केले. राजमाता जिजाऊंनी शिवबांवर लहानपणापासूनच उत्तम संस्कार केले. त्या शिवरायांना राम, कृष्ण, भीम यांच्या गोष्टी सांगायच्या. अशा शूरांच्या गोष्टी सांगून त्या शिवरायांना घडवले. अशा या शूर जिजाऊंना माझे कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.